हो, काय करतो?
हा, पाणी टाका जराशी.
होय होय.
चप्पल दे. आहे शब्बास, तुला हवे? हम्म. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार. तर अ, तिथे ना मांडव घालायचं काम चालू आहे. म्हणजे पावसाच्या आधी अ, काही झाडं लावायचीत ना, म्हणून अ, हे अमोललाच जमतं, त्याच्यामुळे ते मांडव घालतायत पप्पा आणि ते. ते इथे ना सगळ्या प्रकारची झाडं लावून ठेवलेत पप्पांनी. म्हणजे कलमाचे आंब्याचे दोन तीन घातलेत, अ, नारळाचे आहे, फणसाचं तर ऑलरेडी इथे आहे. आत्या चालले चाफ्याची फुलं आणायला. अ, हा फणसाचा आहे, जांभूळ. हा बघा, मोगरा पण छान आलाय. सकाळचं क्लायमेट एकदम भारी वाटतं गावच्या ठिकाणी. ते सकाळीच अ, सहाला उठून अ, वरती फिरून आली, एक्सरसाइज झाली, मस्तपैकी चहा प्याले. अजून आंघोळ करायची आहे, कारण अ, आज ना फाट्या जेवढ्या आणल्यात ना पन्नास किलो, त्या सगळ्या अशा भरून ना अ, वरती माळ्यावर लावून ठेवायच्या. कारण इथे आपल्यासारखं म्हणजे गावच्या ठिकाणी कसं एक फाट्या गोळा करून ठेवण्यासाठी पावसाळ्यात जाण्यासाठी ना एखादी जागा करून ठेवतात, पण आपल्या इथे केलेली नाही आहे. बघू नंतर ते करता येईल. पण आता सध्या ना पन्नास किलो अ, फाट्या आणलेल्या आहेत, ज्या पावसाळ्यात यूज पडतील, पप्पा वगैरे येतील तेव्हा, म्हणून त्या आता सगळ्या बांधून स्टोरेज करून ठेवणार. आणि ही पण ना लाकडं छान अशी सुकलेली आहेत, तर ती जेवढी कापता येईल ना तेवढी कापून घेणार, तोडून घेणार आहोत. तर चला भेटूया नंतर, बाय.
चला. ये घेऊन जा. ए
ते कसलं प्लास्टिक आहे?
बाबू, ए पप्या, अरे आपल्या इथली गा यान.
त्यांना घेऊ नको, मध्ये घेऊ नको.
हम्म? अरे हो.
किती ए बाबा, आपली इकडची घाण झाड असते बघ. त्याला ते बांधायला
ते नंतर एकदम बांधू त्याच्यावरती ना, त्या बाकी बारक्या गाड्यात ना अशा वरतून बांधून टाकू, म्हणजे फिक्स राहतील, घालणार नाही. ते फिक्स राहणार. ते पोहोचू दे. असं आहे ना?
हा.
वरती सगळं भेटणार नाही तुम्हाला.
हा.
फांदी.
हा कुठलं पडलं?
नाही, तो झाड आहे.
वेल आहे तो.
हो.
हं?
हो, आतमध्ये येते ना, आडवी ती वेल आहे.
तिथे गेलं तर मस्त आहे. हा पण मस्त आहे.
आज आलो आम्ही इथे काजू काढायला, काजूच्या बिया. अमोल परवा जातील, परत काढायला कोण नसणार म्हणून जंगलात आलेलो आहोत.
ते पहिलं.
अरे वा वा वा, मस्त नेम. हा बघा, इथे काजू पडलेला आहे. नेम आहे, नेम आहे. बघा, बेचकी जाताना घ्या
कच्ची ते.
हळूहळू.
मामा, मामा, हापूस आहे, हापूस आहे.
तोतापुरी हापूस नाही.
हापूस आंबा आहे.
तर संध्याकाळचे पावणे सात झालेले आहेत आणि आम्ही आता कॉक बंद करून निघालेलो आहोत. हा मस्त काजू भेटले जंगलामध्ये, करवंद घ्यायचे पण ते आता बघू, संध्याकाळ झाली ना. आता या दोघी पण आहेत. हा आणि अमोल आणि ह्या पोरे पोरं पण आहेत, अमोल, पप्पू आणि अर्णव, आणि ह्या आहेत पुढे. हातावर काहीतरी चढलं.
उद्या येऊ परत.
या यात मस्त काळे ढग झालेले आहेत. वाव, एवढी छान सिनेरी कोकणातच भेटायला बघायला मिळते, म्हणजे गावच्या ठिकाणी.
हे मुलं अर्धा तास इथे बसतात बसले ते.
आहेत ह्यात आहेत, घ्यायला काय हरकत नाही ना.
नको,
नको इकडचेच नको.
आपल्याच वाडीतले.
लपवलं कोणी येणार नाही.
यावं लागेल.
मला बघ.
ऐका ना, मी ना इथे व्हिडिओ ह्यांची करायची ह्याच्यात.
अरे घे ना. हे बघ पाणी बघ पूर्ण बाहेर येतंय.
मस्त वाटतं ना क्लायमेट.
पाईप फुटलाय की म्हणजे ते झाडांसाठी पाणी काय?
नाही, आपण कोबात टाकून घेऊ. सगळं सामान आहे ऑलरेडी, सगळं आहे.
कॉन्क्रीट कॉन्क्रीट पावसामध्ये वाढायचा साधारण कचरा काढायला झाला बाद झाला.
कोबाच बघू, पण कारण म्हणजे पडलं तर बघायचं.
पोरांना ऐवजी त्याला भेटला बा झाला.
हा आपण घरी कसं वाटायला उभा करतो तसंच त्या पद्धती.
नंतरला बघू एखाद वर्षानंतरला. हम्म, पाठीमागे गेला तसा पीसीसी वाला.
हा हा पीसीस वालाच करूया मग, पीसीस वालाच करूया.
हा बस बस, तेच बरं पडेल. पुढे आता आपलं बजेट पण नाही ना तेवढा, बजेट कमी झाला.
आणि दोन तीन दिवस माणसं लावली.